नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशन मध्ये. आणि खूप सारे व्हिडिओ तुम्ही बघितले असणार, खूप सारी व्हेरायटी तुम्ही बघितले असणार, काय काय आपल्याकडे भेटतं ते सुद्धा तुम्हाला माहिती असणार, कारण नवीन नवीन कन्सेप्ट येत असतात. आणि जो स्पेशली मी तुमच्यासाठी जो कन्सेप्ट आणला आहे ना मित्रांनो, तो कन्सेप्ट आहे म्हणजे काठपदराची साडी. कारण काठपदराची जी साडी असते ना, हे तुम्हाला सुद्धा माहिती असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये किती चालत असते आणि याची मागणी हर टाइम असते. म्हणजे हिचा कुठला सीझन नसतो किंवा हिचं म्हणजे काही म्हणजे असतंच नाही. तर हे जे काठपदराची जी साडी आहे ना, ही आपण आपल्या नवीन बिझनेस जर करायचा असेल ना, तर आपण त्याच्यामध्ये ऍड करून आणि हे बिझनेस स्टार्ट करू शकतो. म्हणजे काठपदराची जी साडी असते, तुम्हाला माहिती असेल की प्रत्येक लेडीजला ही काठपदराची साडी आवडत असते. म्हणून जर तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल ना, जर नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल ना मित्रांनो, तुम्ही हे कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. आणि मित्रांनो, आता कोणाची शॉप नाही आहे तरी आपण हा घरगुती सुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकतात. म्हणजे हे कन्सेप्ट मी तुम्हाला आज दाखवणार आहे की काठपदराच्या साड्या आपल्याकडे अजमेरा फॅशन मध्ये कशा प्रकारे आहेत, कसे कलर भेटून जातात, किती पिसांचा सेट भेटून जातो, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. सगळी मी माहिती तुम्हाला देणार आहे. आणि कशा प्रकारे आपल्याकडे काठपदर काठपदराची साडी भेटून जाते, तुम्ही बघत असतील अगदी सुंदर पॅटर्न आपल्याला इथे भेटून जातात. आणि हा जो कन्सेप्ट आहे ना, हे तुम्हाला रेड कलर प्लेन मध्ये दिसतंय ना, आता हे ब्लाऊज आहे. तर तुम्ही विचार करत असणार हे प्लेन ब्लाऊज का आहे. मित्रांनो, जर का ही काठपदराची साडी जेव्हा पूर्ण वर्क वाली असते ना, म्हणजे जी प्रिंटेड असते ना, तिच्यावरती आपल्याला प्लेन ब्लाऊज दिलं गेलं असतं. जर का आपली प्लेन साडी असली तर ब्लाऊज तुम्हाला हेवी भेटून जातं. म्हणजे ही पूर्ण ऑल ओव्हर साडी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जो हा तुम्ही बघत असणार ना, हा तुम्हाला भेटून जातो पल्लू. आणि पल्लू इतका सुंदर आहे ना, आणि कॉम्बिनेशन सुद्धा सुंदर आहे. अशा प्रकारचे जे कन्सेप्ट असतात ना, लेडीजला आवडत असतात. म्हणजे जे हे पॅटर्न आहेत ना, अगदी युनिक पॅटर्न आहे. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो. आणि गोल्डन जरीचं याच्यात काम केलं गेलंय, म्हणून जो हा पॅटर्न असतो ना, अगदी सुंदर वाटत असतो. तुम्ही बघत असणार याचा जो लुक येतो ना, अगदी सुंदर असा लुक येत असतो. आणि जो सोबर कन्सेप्ट मध्ये तुम्हाला पॅटर्न दिला गेलाय, म्हणून अशा प्रकारचे कन्सेप्ट ना तुमच्या शॉपमध्ये तुम्ही ठेवू शकतात. अगदी सुंदर सुंदर व्हेरायटी तुम्हाला इथे भेटून जातात. आणि हे जे असतात ना, पूर्ण विविंग केलेले असतात. आणि ही जी तुम्हाला दाखवते ना, अगदी सुंदर हिचा कपडा आहे. हिला तुम्ही म्हणू शकतात मलाई सिल्क जी असते ना, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही हिला कस्टमरांना सांगून देऊ शकतात. कारण हे जे कपडा आहे ना, अगदी सुंदर याचा कपडा आहे, अगदी सॉफ्ट याचा कपडा तुम्हाला भेटून जातो.
आणि तुम्ही बघत असतील याचा जो बॉक्स पल्लू तुम्ही बघत आहात ना, अगदी सुंदर आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला अगदी सुंदर सुंदर पॅटर्न भेटून जातात. आणि ह्या कपड्यामध्ये जर का तुम्हाला अजूनही डिझाईन बघायचे असतील, अजूनही काही व्हेरायटी बघायच्या असतील ना, तर स्क्रीनवरती नंबर आमचा दिला गेलेला असतो, त्याच्यावरती तुम्हाला फक्त कॉल करायचा आहे, मेसेज करायचा आहे आणि अशा प्रकारचे पीडीएफ मागवायचे आहेत. दुसरं काहीच नाही करायचं आपल्याला, फक्त तुम्हाला कॉल करून माहिती घ्यायची आहे. जर का अजूनही माहिती पाहिजे असणार ना तुम्हाला, तर आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह असतातच, ते तुम्हाला प्रॉपर तरीकेने गाईड करत असतात आणि सगळी माहिती देत असतात. म्हणून जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना, तर आम्ही तुम्हाला खूप गाईडनेस करत असतो. आणि हा जो पॅटर्न तुम्ही बघत असणार ना, अगदी सुंदर आहे आणि अगदी युनिक आहे. जे ऑफिशियल लेडीज वगैरे असतात ना, ते अशा प्रकारे वेअर करत असतात. म्हणजे याचा जो कलर आहे ना, सोबर कलर तुम्हाला भेटून जातो. आणि जो तुम्ही पॅटर्न बघत आहात ना, जिथे आपली प्लेट पडत असते, अगदी सुंदर पॅटर्न आहे. आणि हे जे काम केलेलं आहे ना मित्रांनो, हे काम पूर्ण तुम्हाला विविंग केलेलं भेटणार आहे. तुम्ही बघत असणार पूर्ण गोल्डन जरीचं याच्यात पूर्ण विविंग केलं गेलेलं आहे. म्हणून हे सुद्धा तुम्ही तुमच्या कस्टमरांना दाखवू शकतात. आणि रेड कलर कोणाला नाही आवडत हो, सगळ्यांना आवडत असतो रेड कलर. आणि रेड कलर जे जो असतो ना, लुक जो असतो ना, अगदी सुंदर येत असतो. तुम्ही बघत असणार रेड कलरचा जो लुक येतो ना, अगदी सुंदर येत असतो. आणि तुम्ही हिला बारीकीने बघणार ना मित्रांनो, तर हिला बॉर्डर मध्ये पूर्ण कळस दिले गेलेले आहेत. म्हणजे आपल्या पूजा पाठ वगैरे असली, काही असलं, कुठं जायचं आहे आपण, तर ही अशा प्रकारे आपण साडी वेअर करू शकतो. आणि लेडीजला काही नाही तर काही युनिक पाहिजेच असतं. तुम्ही बघत असतील हिचा जो कपडा आहे ना, अगदी सॉफ्ट आहे, मुलायम आहे आणि कॉम्बिनेशन सुद्धा याचं चांगलं आहे. अशा प्रकारचे जे फॅब्रिक असतात ना काठपदराचे, हे कन्सेप्ट जास्त चालत असतात. आणि ही जे तुम्हा-, तुम्हाला साडी दाखवणार आहे ना, ही तुम्हाला भेटून जाते टू टोन फॅब्रिक. म्हणजे तुम्ही बघत असणार मी हिला अशी करताय ना मागे पुढे, तर हिचा जो कलर आहे ना तो चेंज होतोय, म्हणून हिला म्हटलं जातं टू टोन फॅब्रिक मधली काठपदराची साडी. आणि हिचा जो पॅटर्न आहे ना तो पैठणी स्टाईल मध्ये केला गेला आहे, म्हणजे हिला आपण पैठणी साडी सुद्धा म्हणू शकतो आणि टू टोन फॅब्रिक मधली सुद्धा म्हणू शकतो. आणि हिचा जो कॉम्बिनेशन केला गेलाय ना, अगदी सुंदर याचं कॉम्बिनेशन केला गेलाय. म्हणजे रेड कलरचा याच्यात पल्लू दिला गेलाय तुम्हाला. खूप सारे व्हेरायटी आपल्याकडे भेटून जात असतात. आणि हा जो लास्टचा सॅम्पल मी तुम्हाला दाखवणार आहे ना, तो सुद्धा काहीतरी युनिक आहे. म्हणजे अशा प्रकारचे जे कन्सेप्ट आहे ना, तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात किंवा घरगुती तुम्ही बिझनेस स्टार्ट करायचा विचार केलाय ना, तर अशा प्रकारचे कन्सेप्ट ठेवू शकतात. आता हा तुम्ही जो बघत असणार ना, याची जी झालर आहे ना, अगदी युनिक आहे आणि सुंदर आहे. झालरमध्ये सुद्धा डिझायनर केली गेली आहे, म्हणून जो याचा पॅटर्न आहे ना, अगदी सुंदर वाटत असतो. तुम्ही बघत असणार याचा जो पॅटर्न आहे ना, अगदी सुंदर वाटतो आणि पूर्ण याच्यात तुम्हाला मल्टीवर्क केलं गेलंय. तुम्ही बघत असतील ना, बॉर्डरमध्ये याचं पूर्ण मल्टीवर्कचं काम केलं गेलंय. म्हणजे याच्यामध्ये फक्त गोल्डन धाग्याचं नाही काम केलंय, याच्यात तीन चार धाग्यांचं काम केलं गेलंय. म्हणजे तुम्ही बघत असणार याच्यात तीन चार धाग्यांचं काम केलं गेलेलं असतं. हे अशा सगळ्या बारीकीच्या ज्या गोष्टी असतात ना ते तुम्हाला तुमच्या कस्टमरना सांगायचे असतात. आणि तुम्ही बघत असतील माझ्या बॅक पॅटर्नला तुम्हाला सगळे बॉक्सेस दिसणार आहेत काठपदराच्या साडींचे आणि ते बघत असणार ना ते तुम्हाला सेट टू सेट असतात, म्हणजे चार पिसांचा, पाच पिसांचा, सहा पिसांचा, आठ पिसांचा सेट असतो, त्याच्यात वेगवेगळे कलर असतात. मग कुठल्याही कस्टमरांची चॉईस म्हणजे आपली लेडीजांची चॉईस असते ना, सगळी वेगवेगळी असते, म्हणून त्या प्रकारे आपल्याला कन्सेप्ट ठेवावं लागतात. आता तुम्ही विचार केला असेल की सिल्क साडीचा मी एक सेट घेऊन घेऊ, प्रिंट साडीचा एक सेट घेऊन घेऊ, तर मित्रांनो तुम्ही बिझनेस कसे स्टार्ट करू शकणार? म्हणून जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा विचार केला असेल ना तर कमी अमाऊंटमध्ये बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकता. जर का तुम्ही सिल्क साडीमध्ये व्हेरायटी ठेवत आहात ना तर त्याच्यामध्ये निदान तुम्हाला पाच सहा तरी व्हेरायटी पाहिजे, म्हणजे तुम्ही कस्टमरांना वेगवेगळी व्हेरायटी दाखवू शकतात. जर का तुम्ही एकच व्हेरायटी दाखवणार मित्रांनो सिल्क साडीमध्ये तर समोरचे कस्टमर कसं काय चॉईस करणार? म्हणून जर का तुम्ही बिझनेस स्टार्ट करायचा विचार केलाय ना तर सिल्क साडीमध्ये जर का कस्टमरांना मागणी आहे तर त्याच्यामध्ये निदान तुम्ही पाच सहा व्हेरायटी ठेवणार तर कस्टमरांना तुम्ही दाखवू शकतात. असे खूप साऱ्या गोष्टी आहेत. ते आमचे जेव्हा तुम्ही येतात ना तेव्हा तुम्हाला आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह असतात ना ते हेल्प करत असतात. आणि जर का तुम्ही नाही येऊ शकत आहेत त्याच्यासाठी पण सरळ सोपा उपाय आपल्याकडे आहे, तो म्हणजे तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल मेसेज करायचा आहे आणि प्रीडेप मागवायचा आहे आणि घरी बसल्या हा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकतात आणि घरी बसल्या तुम्ही शॉपिंग करू शकतात. कमेंटमध्ये मला नक्की सांगशाल की व्हिडिओ कसा बनला आणि पुढचे काय तुम्हाला प्रोडक्ट बघायचे तेही मला नक्की सांगशाल. बेल आयकन करायला विसरू नका, कारण नवीन जे व्हिडिओ येणार ना तुमच्यापर्यंत आधी पोहोचणार. आणि लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि बेल आयकन करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला. जातोया, नमस्ते.